व्हेजिटेबल राईस बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: तांदूळ, वाटाणा, टोमॅटो, कांदा, मिरची, आलं लसूण, कोथिंबीर पेस्ट, फ्लॉवर, ढोबळी मिरची थोडीशी, गाजर, बीन्स. त्यासाठी लागणारे खडे मसाले: तमालपत्री, मसाला वेलची, साधी वेलची, लवंग, दालचिनी, 1 चमचा बिर्याणी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. आता आपण तांदूळ स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेऊया. 15 मिनिटासाठी भिजत ठेवूया. एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवूया व त्यामध्ये एक पळी तेल व 2 चमचे तूप घालूया. मसाला, कांदा, मिरची, टोमॅटो, थोडे काजू, आलं लसूण पेस्ट, भाज्या. हे चांगलं परतलं की त्यामध्ये तांदूळ ओतूया. हे चांगलं परतवून घेऊ एक 5 मिनिटं. त्यानंतर गरम पाणी ओतूया. हे 5 मिनिटं परतल्यानंतर वरून मसाला टाकूया. आता गरम पाणी ओतूया.
पाहू शकता उकळत आहे. थोडं मुरू लागलं की त्यावर टोपण झाकूया. आता हे बारीक गॅस करून ठेवूया. पाहूया, थोडं पाणी ओतूया. झाकून ठेवूया.
पडलेलं.